नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय आता आठवीचं पंधरावं प्रकरण क्षेत्रफळ आणि या प्रकरणातला सराव संच पंधरा पॉईंट दोन आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सराव संच पंधरा पॉईंट एक आणि दहाव्या प्रकरणापासून चौदाव्या प्रकरणापर्यंतचे सगळे सराव संच बघितलेले आहेत. तर आधीचे सराव संच तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही बघून घ्या. तर चला जाऊयात पुढे. तर या सराव संचामध्ये आपल्याला समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ यावर चर्चा करायची. तर समभुज चौकोन म्हणजे काय? बघा मित्रांनो, ज्या चौकोनाच्या सगळ्या बाजू एकरूप असतात, समजा एबीसीडी हा एक समभुज चौकोन आहे, याचे काही गुणधर्म मी तुम्हाला सांगतो, हे गुणधर्म समजून घ्या. समभुज चौकोनाचा पहिला गुणधर्म काय? तर सगळ्या बाजू एकरूप असतात, हा पहिला गुणधर्म. दुसरा गुणधर्म याचा काय की समोरासमोरील कोन एकरूप असतात, समोरासमोरील कोन एकरूप असतात आणि लगतच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी, म्हणजे बी अधिक सी एकशे ऐंशी, ए अधिक बी एकशे ऐंशी, सी अधिक डी एकशे ऐंशी, ए अधिक डी एकशे ऐंशी. ओके. आणि याचे कर्ण जे आहेत हे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. लंब असतो एकमेकांना आणि दुभाजक असतात. हा एकरूप हा, हा एकरूप हा, अशा प्रकारे एकमेकांना दुभागतात आणि लंब असतात. या ठिकाणी नव्वद मापाचा कोन या ठिकाणी करत असतात. ठीक आहे. तर आता या ठिकाणी याचं क्षेत्रफळाचं सूत्र, समजा area of quadrilateral A B C D, तर याचं जर सूत्र विचारलं या समभुज चौकोनाचं तर एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, कर्णांचा गुणाकार, हे सूत्र लक्षात घ्या, गुणाकार म्हणजे समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ जर विचारलं तर एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार म्हणजे एक छेद दोन गुणिले एसी गुणिले बीडी. ठीक आहे, ओके. आता या प्रश्नामध्ये बघा आपल्याला काय दिलंय की समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी आपल्याला दिलेली आहे पंधरा आणि चोवीस सेमी, तर त्याचे क्षेत्रफळ काढा. आता बघा समभुज चौकोनाच्या कर्णाची लांबी, आता समजा कर्ण एक, कर्ण एक जर तुम्ही बघितला, कर्ण एक समजा आपल्याकडं पंधरा सेमी पकडा आणि दुसरा जो कर्ण आहे कर्ण दोन, कर्ण दोन दुसरा जो कर्ण आहे तो आपल्याला दिलाय चोवीस सेमी, म्हणजे कर्णांची लांबी दिले आणि यावरून आपल्याला समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं. मग सूत्र तुम्हाला मी आता सांगितलं, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ आता हे तुम्हाला माहिती आहे, एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, गुणिले कर्णांचा गुणाकार, ओके, गुणिले कर्णांचा गुणाकार. आता बघा एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, एक कर्ण पंधरा आणि एक दुसरा चोवीस आहे, मग इथं लिहायचं पंधरा गुणिले चोवीस. आता बघा या दोनाने चोवीसाला भाग लावला, बे एक के बे, बे दुने चार, म्हणजे पंधरा गुणिले बारा आलं. पंधरा गुणिले बारा किती, एकशे ऐंशी येतं, एकशे ऐंशी चौ सेमी.
चौ सेमी, एकशे ऐंशी चौ सेमी असं या प्रश्नाचं उत्तर. तर एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, सूत्र माहिती पाहिजे. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णाचा गुणाकार. ओके, आता पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा बघा या ठिकाणी दुसरा प्रश्न, याच्यामध्ये काय दिलंय, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी अनुक्रमे सोळा पॉईंट पाच आणि चौदा पॉईंट दोन सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ बघा. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ काय बाबा, क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, कर्णांचा गुणाकार. ओके, हे सूत्र लिहायचं. आता सूत्रात किमती टाकू. एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, एक कर्ण सोळा पॉईंट पाच आणि गुणिले दुसरा कर्ण चौदा पॉईंट दोन. आता आपण काय करू शकतो, या दोनाने चौदा पॉईंटला दोनला भाग लावू शकतो. बघा चौ बे साती चौदा पॉईंट आणि बे एक बे सात पॉईंट एक. मग या ठिकाणी आपल्याकडे काय येईल बाबा की सोळा पॉईंट पाच गुणिले सात, हा गुणा सात पॉईंट एक, हा गुणाकार करून जे उत्तर येईल ते आपलं. तर हा गुणाकार करू, सोळा पॉईंट पाच गुणिले सात पॉईंट एक, पहिला एकाने गुणू, एक पंचे पाच, एक सहा सहा, एक एक एक, एक शून्य घेतला, साता पाचा पस्तीसचे पाच हातच्या आले तीन, सात एके सात आणि तीन दहा, किती आलं पाच, सहा आणि पाच अकराचे एक हातच्या आला एक, इथं दोन आणि एक, एक दोन घरं सोडून पॉईंट किती आलं बाबा या ठिकाणी एक, एक आणि दोन घरं सोडून पॉईंट आपण जर दिलं, इथं जरा थोडंसं काहीतरी गडबड झाले बघा, सात एक शून्य घेतला, साता पाचा पस्तीसचे पाच हातच्याला इथं तीन आले, सात सकून बेचाळीस, बेचाळीस आणि तीन किती त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीसचे पाच हातच्याला आले चार, सात एके सात आणि चार अकरा, किती पाच, सहा आणि पाच अकराचे एक हातच्याला आला एक, पाच सहा सात, एक आणि एक, एक दोन घरं सोडून पॉईंट, एकशे सतरा पॉईंट पंधरा, एकशे सतरा पॉईंट पंधरा चौ सेमी, चौ सेमी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे सोडवता आलं पाहिजे, फक्त गुणाकार नीट आला पाहिजे, भागाकार तुम्हाला नीट करता आला पाहिजे. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट घ्या. यानंतर आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी बघू. यामध्ये एकूण चार प्रश्न मित्रांनो या सराव संचामध्ये तुम्हाला दिले गेलेले आहेत. आता पुढचा बघा, तिसरा चौथा प्रश्न आपण बघूयात. बघा या प्रश्नामध्ये पण काय, एका समभुज, आता इथं थोडासा वेगळा प्रश्न आहे, एका समभुज चौकोनाची परिमिती. आता समजा माझ्याकडे हा अशा प्रकारे हा समभुज चौकोन आहे समजा, okay, A B C D, A B C D हा समभुज चौकोन आहे. या समभुज चौकोनाची परिमिती, परि-, परिमिती म्हणजे चार बाजूंची बेरीज अ, शंभर असून त्याच्या एका कर्णाची लांबी अठ्ठेचाळीस आहे. आता इथं एका कर्णाची लांबी, आपण एका कर्णाची लांबी अठ्ठेचाळीस आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे अगोदर दुसऱ्या कर्णाची लांबी काढावी लागेल आणि मग क्षेत्रफळ, कारण समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार. आता एक कर्ण तर आपल्याकडे अठ्ठेचाळीस आहे, दुसरा कर्ण काढायचा आहे. आता समभुज चौकोनाची परिमिती बघा, इथं आपण लिहू चौकोन एबीसीडी, एबीसीडी हा समभुज चौकोन आहे, समभुज चौकोन आहे. ओके, आणि समभुज चौकोनाच्या सगळ्या बाजू सारख्या असतात म्हणून आपण म्हणू शकतो ए बी बरोबर बी सी बरोबर सी डी बरोबर ए डी, या सगळ्या बाजू सारख्या आहेत आणि एक्स आहे असं आपण म्हणू. आता याची परिमिती शंभर दिले. परिमिती म्हणजे बघा perimeter of quadrilateral A B C D, A B C D ही परिमिती आपल्याला दिलेली आहे शंभर सेमी. परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज, म्हणजे ए बी अधिक बी सी अधिक सी डी अधिक ए डी बरोबर किती बाबा शंभर, बरोबर बरोबर आपल्याला दिलेलं आहे शंभर. म्हणजे ए बी एक्स म्हटलं, बी सी एक्स म्हटलं, सी डी एक्स म्हटलं, ए डी एक्स म्हटलं तर शंभर आपल्याकडे आहे. आता सगळ्यांची बेरीज करा, चार एक्स बरोबर आपल्याला आलं शंभर. आता एक्स ची किंमत काढायची, एक्स आपल्या जाग्यावर, शंभर आपल्या जाग्यावर, चार गुणिले पलीकडे गेले भागिले, भागिले चार, एक्स ला चाराने भाग लावला पंचवीस सेमी. म्हणजे इथं बाजू जी आहे ती तुम्हाला किती आली पंचवीस सेमी. म्हणजे हा जो समभुज चौकोन आहे या समभुज चौकोनाची बाजू तुम्हाला मिळालेली आहे पंचवीस सेमी. म्हणजे समजा ही एबी जी बाजू आहे ती आपल्याकडे आहे पंचवीस सेंटीमीटर. आता याचे जे काही कर्ण आहेत एक लक्षात घ्या, या समभुज चौकोनाचे कर्ण, एक कर्ण अठ्ठेचाळीस आहे. समजा कर्ण एसी बरोबर अठ्ठेचाळीस, समजा कर्ण एसी, कर्ण एसी बरोबर आपल्याकडे दिलंय अठ्ठेचाळीस सेमी. ओके, आता आपल्याला दुसरा कर्ण काढायचा आहे. कर्ण आपल्याला कर्ण बी बीडी आपल्याला काढायचा आहे. बीडी बरोबर आपल्याला माहिती नाहीये, तो काढावा लागणार आहे. तो काढल्यानंतर पुढची प्रक्रिया. आता कर्ण बीडी मला काढायचा आहे. आता कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, आपल्याला माहिती आहे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. इथे एक नाव देऊ पी, म्हणजे हे दोघ जण एकरूप झाले आणि हे दोन भाग जे आहेत ते एकरूप झाले आणि इथं लंब म्हणजे हा नव्वद मापाचा कोन या ठिकाणी झालेला आहे. आता कर्ण एसी अठ्ठेचाळीस, आता समभुज समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. मग एसी जर का अठ्ठेचाळीस असेल तर एपी किती? बघा आता इथं कर्ण, इथं वाटलं तर तुम्ही लिहा समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, म्हणून एपी जो आहे तो एक छेद दोन एसी, एसीच्या अर्धा असणार आहे. एक छेद दोन एसी किती बाबा अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीसच्या निम्मे चोवीस, म्हणजे एपी बरोबर आपल्याकडे किती आलं चोवीस सेंटीमीटर. आता मला बघा लक्षात घ्या नीट गोष्ट काय चाललाय इथं विषय. आता एपी बरोबर चोवीस आहे, एपी चोवीस आहे, एबी पंचवीस आहे, तर बीपी काढा. तुम्ही बीपी काढला ना तर तुम्हाला बीडी काढता येईल, जेवढा बीपी असेल त्याच्यात डबल तुम्हाला बीडी मिळणार आहे. ठीक आहे, मग आता आपण इथे थोडंसं घेऊया. तो काढण्यासाठी आता काय करू, काटकोन त्रिकोण ए पी बी मध्ये आता तुम्हाला माहिती आहे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. इथं लिहायचं की बाबा समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, म्हणून कोन ए पी बी बरोबर नव्वद अंश, म्हणून काटकोन त्रिकोण ए पी बी मध्ये. मग इथं लिहायचं काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण ए पी बी मध्ये, ए पी बी मध्ये कुठल्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या पायथागोरसच्या प्रमेयानुसार असं आपण म्हणू, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, प्रमेयानुसार किंवा सिद्धांतानुसार मागच्या वर्षी आपण बघितलंय. मग काय सूत्र तयार होईल? एबी वर्ग बरोबर एपी वर्ग अधिक बीपी वर्ग. बघा, एबी चा वर्ग बरोबर एपी चा वर्ग अधिक बीपी चा वर्ग. एबी ची किंमत पंचवीस आहे, पंचवीस चा वर्ग, एपी चोवीस आहे, चोवीस चा वर्ग अधिक बीपी आपल्याला माहिती नाहीये, बीपी चा वर्ग जसाच्या तसा, पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस, चोवीस चा वर्ग पाचशे शहात्तर अधिक बीपी चा वर्ग, पाचशे शहात्तर अधिक इकडे आले वजा, सहाशे पंचवीस वजा पाचशे शहात्तर बरोबर बीपी चा वर्ग, बीपी चा वर्ग. मग आपल्याकडे बीपी चा वर्ग किती आला? पाचशे शहात्तर, सहाशे पंचवीस मधून पाचशे शहात्तर गेले, पंधरा, पाचातून सहा जात नाही, पंधरातून सहा गेले नऊ, आजच्याला इकडे एक आला, बारातून बारा मधून आठ गेले चार, एकोणपन्नास. बीपीचा वर्ग एकोणपन्नास. मग आपल्याकडं बीपी बरोबर किती आलं? एकोणपन्नासचा वर्गमूळ सात. आता लक्षात घ्या, बीपी बरोबर सात आहे, तुम्हाला बीपी किती आलं? सात आलं. मग बीडी बरोबर किती? सात अधिक सात चौदा. म्हणून बीडी बरोबर आपल्याकडे काय येतं? बीडी बरोबर दोन बीपी बरोबर, म्हणजेच याचा अर्थ काय? दोन गुणिले सात, म्हणून आपल्याकडे बीडी बरोबर सात दुने चौदा. आता बीडी चौदा आलं, बीडी चौदा म्हणजे दुसरा जो कर्ण चौदा, एक कर्ण, पहिला जो कर्ण आहे तो अठ्ठेचाळीस आहे आणि दुसरा कर्ण चौदा. मग आता या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचं आहे, area of quadrilateral A B C D, A B C D या चौकोनाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, कर्णांचा गुणाकार आपल्याला माहिती आहे. ओके, मग आता एक छेद दोन गुणिले एक कर्ण तुमच्याकडे अठ्ठेचाळीस होता बरोबर, आणि दुसरा कर्ण चौदा आहे, गुणिले चौदा. बघा आता दोन आणि बे के बे, बे साती चौदा, आता अठ्ठेचाळीस गुणिले सात करा. बघा साती आठी छप्पनचे सहा, आजच्याला आले पाच, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तीनशे छत्तीस चौ सेमी असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. प्रश्न जरासा मोठा होता मित्रांनो, परंतु महत्वाचा होता. डिटेलमध्ये थोडंसं आपण सांगितलं मी डिटेलमध्ये, पण लिहिताना शॉर्टकटमध्ये लिहिलं, कारण वेळ कमी, जागा कमी आपल्याकडे, छोटा बोर्ड आहे, त्याच्यामुळे आपण सांगताना मी डिटेलमध्ये सांगितलं, पण लिहिताना जरा शॉर्टकटमध्ये लिहिलं. पण अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा शेवटचा प्रश्न या सराव संचामधला असाच काहीतरी आहे. यात काय दिलंय? समभुज, एका समभुज चौकोनाचा एक कर्ण तीस आहे, त्याच्यानंतर क्षेत्रफळ दोनशे चाळीस आहे, तर त्या चौकोनाची परिमिती काढा. आता बघा, आता आपल्याला माहिती आहे समभुज चौकोनाचे कर्ण, समभुज चौकोनाचे चौकोनाचे क्षेत्रफळ. बघा आता एक लक्षात घेऊ आपण, चला आपण अशी आकृतीच काढू. समजा बाबा माझ्याकडं अशा प्रकारे आपल्याकडे समजा हा एक चौकोन आहे, ओके, समभुज चौकोन आहे हा. समभुज म्हणजे ज्याच्या सगळ्या बाजू एकरूप आहे, असा एक आपण समभुज चौकोन काढू. चला A B C D, A B C D, मग इथं लिहू चौकोन एबीसीडी हा चौकोन एबीसीडी हा समभुज चौकोन आहे. चला, समभुज चौकोन आहे, चौकोन आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, समभुज चौकोनाचा एक कर्ण तीस आहे, क्षेत्रफळ दोनशे चाळीस सेमी चौ सेमी आहे, तर त्या चौकोनाची परिमिती काढा. आता एक कर्ण माहिती आहे, परिमिती काढण्यासाठी बाजू पाहिजे आणि बाजू काढण्याच्या अगोदर दुसरा कर्ण माहिती पाहिजे. आता हा एसी एक कर्ण आहे आणि दुसरा कर्ण बीडी आहे. मग समजा आपल्या आणि इथं समजा एक पॉइंट घेऊ आपण, एक पी पी दोघांचा छेदनबिंदू. समजा आपण काय करू, कर्ण एसी, कर्ण एसी एसी बरोबर समजा आपल्याकडे तीस सेमी, तीस सेमी पकडू, ओके. आणि आपल्याला काय सांगितलंय, कर्ण आपण बीडी काढू. कर्ण बीडी आपल्याला माहिती नाहीये, कर्ण बीडी काढल्यानंतर बाजू काढता येईल आणि बाजू आली की नंतर मग परिमिती. मग आता कर्ण बीडी काढायचा. आता आपल्याला माहिती आहे चौकोनाचे क्षेत्रफळ, एरिया ऑफ चौकोन एबीसीडी हा समभुज चौकोन आहे, त्याचं क्षेत्रफळ म्हणजे काय, एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, कर्णांचा गुणाकार, एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, ठीक आहे, गुणाकार. आता या ठिकाणी बघा एबीसीडीचं क्षेत्रफळ किती, दोनशे चाळीस चौसेमी बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांचा गुणाकार, एक कर्ण तीस आहे, एसी गुणिले समजा तुम्ही बीडी पकडा, हे दोन भागिले इकडे आले गुणिले, किंवा दोनशे चाळीस गुणिले दोन बरोबर एसी किती तीस आणि बीडी आपल्याला काढायचा आहे, तीस गुणिले बीडी आपल्याला काढायचा. आता दोनशे चाळीस गुणिले किती झालं, चारशे ऐंशी बरोबर तीस गुणिले बीडी, तीस गुणिले इकडे आला भागिले चारशे ऐंशी भागिले तीस बरोबर बीडी. मग आपल्याकडे बीडी बरोबर किती आला, तीन एक तीन, तीन सक अठरा सोळा, बीडी बरोबर सोळा सेमी. बीडी म्हणजे दुसरा जो कर्ण आहे तो आपल्याकडे सोळा सेमी आला, बरोबर. आता आपल्याला माहिती आहे कर्ण परस्परांना दुभागतात, समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, परस्परांचे लंब दुभाजक असतात. इथं लिहू, समभुज चौकोनाचे कर्ण, चौकोनाचे कर्ण कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, परस्परांचे परस्परांचे लंब दुभाजक असतात, लंब दुभाजक, परस्परांचे लंब दुभाजक असतात. मग लंब दुभाजक असल्यामुळं एसी माझ्याकडे तीस आहे, मग एपी किती झाला, म्हणून आपल्याकडे एसी तीस आहे, तर एपी बरोबर किती, एक छेद दोन गुणिले एसी बरोबर एक छेद दोन गुणिले एसी किती तीस आहे. मग तीसाच्या निम्मे किती झाले बाबा पंधरा, म्हणजे एक तुमच्याकडे आला पंधरा सेमी बरोबर, एपी बरोबर पंधरा सेमी. आणि त्याचप्रमाणे बीपी बरोबर किती झालं, बीपी बरोबर एक छेद दोन गुणिले बीडी बरोबर, बीडी आलाय सोळा, एक छेद दोन गुणिले सोळा, बे आठी सोळा म्हणजे आठ सेंटीमीटर. म्हणजे एपी तुमच्याकडे पंधरा सेंटीमीटर आणि बीपी किती आठ. आता एबी काढू, जेवढं एबी येईल, एबी बाजू आली की त्याच्यानंतर परिमिती आपल्याला काढता येईल. बाजू काढल्यानंतर सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती, आणि इथं सगळ्या बाजू ज्या आहेत त्या सगळ्या सारख्या असतात, तुम्हाला माहिती आहे. आता आपण काटकोन त्रिकोण ए पी बी मध्ये बघू, कारण लंब येतं बरोबर. काटकोन त्रिकोण काटकोन त्रिकोण ए पी बी मध्ये कशानुसार? पायथागोरसच्या प्रमेयानुसार लिहायचं. ए बी वर्ग बरोबर ए पी वर्ग अधिक बी पी वर्ग. ओके, ए बी वर्ग बरोबर ए पी चा वर्ग अधिक बी पी चा वर्ग. ए पी किती? पंधरा, बी पी आठ आहे. पंधराचा वर्ग अधिक आठाचा वर्ग, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, आठाचा वर्ग चौसष्ट, बेरीज किती? पाच आणि चार झाले नऊ, सहा आणि दोन आठ आणि हे दोन, दोनशे एकोणनव्वद. ए बी चा वर्ग दोनशे एकोणनव्वद, तर ए बी किती? दोनशे एकोणनव्वदचा वर्गमूळ सतरा सेंटीमीटर. म्हणजे इथं बाजू जी आहे आपल्याकडे समभुज चौकोनाची बाजू जी आहे ती किती आली? सतरा सेमी. आता एक बाजू सतरा, मग बाकी सगळ्या बाजू सतरा. मग आता परिमिती किती झाली? समभुज चौकोनाची परिमिती, समभुज चौकोनाची परिमिती आपल्याला विचारले. परिमिती, परिमिती बरोबर चार गुणिले बाजू असतं. समभुज चौकोनाची परिमिती, त्याचबरोबर चौरसाची परिमिती चार गुणिले बाजू असते. मग चार गुणिले बाजू किती? सतरा. सतरा चौक किती? अडुसष्ट सेंटीमीटर. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. थोडासा मोठा प्रश्न होता पण महत्वाचा होता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा चौथा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न झालेला आहे. यानंतर आता आपण या ठिकाणी मित्रांनो इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच पंधरा पॉईंट तीन वर चर्चा करू. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.